बघा, एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 750 रुपये आणि 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 315 रुपये होते, तर व्याजाचा दर काय असेल सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणित म्हणते की 5 वर्षाचं सरळ व्याज 750, 5 वर्षाचं सरळ व्याज 750 रुपये असं गणित म्हणते. इथं प्रश्न मनाशी करा की एका वर्षाचं सरळ व्याज किती सर? एका वर्षाचं सरळ व्याज किती काढण्यासाठी या 750 ला 5 न भागा, हा भाग 150 न जातो. एका वर्षाचं सरळ व्याज 150 रुपये. बर, 2 वर्षाचं सरळ व्याज किती? 2 वर्षाचं सरळ व्याज किती? त्यासाठी या 150ला 2 गुणा, 300 रुपये. आता व्याजातील फरक हा प्रश्न, व्याजातील फरक हा प्रश्न 2 वर्षाचं लक्ष द्या लेकरांनो, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज 315 आणि 2 वर्षाचं सरळ व्याज 300, फरक म्हणजे वजाबाकी. याचा अर्थ व्याजातील फरक किती हो? 15 रुपये. प्रश्नामध्ये व्यवहारातील व्याजदर किती हा मुख्य प्रश्न. व्याजदर काढण्यासाठीचं एक साधं आणि सोपं सूत्र, व्याजातील फरक याला भागीला एका वर्षाचं काय हो सरळ व्याज आणि सूत्रासोबत गुणीला 100 घ्यायला विसरू नका. आता व्याजातील फरक हा 15 रुपये, एका वर्षाचं सरळ व्याज 150 रुपये आणि याला गुणीला 100, 15 गुणीला 10 150 आणि 10 गुणीला 10 100, म्हणजे उरलं काय? केवळ 10, म्हणजे 10% हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर. ओके.
सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.